बातमी तळ कोकणात आहे. सिंधुदुर्गवासियांना आता वेध लागलेले आहेत ते जत्रा उत्सवाचे. तळ कोकणात दिवाळी संपताच वार्षिक जत्रांना सुरुवात होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली पहिली मानाची वार्षिक जत्रा कुडाळमधल्या आवळेगावमध्ये पार पडते. श्रीदेव नारायण मंदिरातल्या या जत्रेनं सिंधुदुर्गात जत्रोत्सवाला सुरुवात होते. प्रबोधिनी एकादशीला ही यात्रा पार पडते. पालख्यांची वाजत गाजत मिरवणूक सुद्धा काढली जाते. तसंच रात्री खास दशावतारी नाटकं पार पडतात. कोकणातली ही पहिलीच जत्रा असल्यामुळे मुंबईकर चाकरमान्यांची सुद्धा तितकीच मोठ्या प्रमाणात गर्दी असते. या जत्रेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी.
Sindhudurg जिल्ह्यातील आवळेगाव येथील नारायण मंदिरमध्ये मी आहे. ज्या ठिकाणी मी आलोय कोकणातला दशा जो अगदी जत्रोत्सव म्हणतो तो सुरुवातीला जत्रोत्सव आजपासून खरा प्रारंभ झालेला आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय अ, अगदी ओटी भरण्याचं जे काम आहे त्या अ, काही महिला आहेत त्या या ठिकाणी ओटी भरण्याचं काम जे आहे ते चालू आहे. आणि ज्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आ- ज्या ठिकाणी आपण आहोत खरोखर अ, Sindhudurg जिल्ह्यातील अ, ह्याला प्रारंभ होतो जत्रोत्सवाला आणि जो प्रारंभ होतो तो एकादशीची ही पहिली जत्रोत्सव सुरू होतो. त्यानंतर Sindhudurg जिल्ह्यामधील हे जे सगळे जत्रोत्सव आहेत ते आपण पाहतो. ही जी सगळी दृश्य आहेत ती अ, नारायण मंदिर येथील कुडाळ तालुक्यातील आवळेगाव येथील हे नारायण मंदिर आणि त्या ठिकाणचे हे जे सगळे दृश्य आहेत ते आपण या ठिकाणी पाहतोय. म्हणजे फार मोठी जी गर्दी असते, अगदी सांगायचं गेलं तर केरळ असेल, कर्नाटक असेल, या ठिकाणावरून म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा देखील जी लोकं आहेत ती अ, इकडे या जत्रोत्सवासाठी खास येतात. या ठिकाणी दशावतारा एक अ, खानोलकर दशावतार यांचा सुद्धा नाट्यप्रयोग सुद्धा इथे अ, मोठ्या फार प्रमाणात केला जातो. माझ्यासोबत तिथले ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडे मी जातोय. अ, सावंत साहेब, काय सांगाल, अ, पहिल्यांदाच हा जत्रोत्सव होतो, कशा पद्धतीने?
हा आज कार्तिक एकादशी जशी पंढरपूरची यात्रा असते तशीच आवळेगावची यात्रा. आमच्या पूर्वजांनी इथे विठ्ठल रखुमाईचं मंदिर या या कारणासाठी बांधलं आहे, कारण लोकांना तिथे पूर्व पंढरपूरला जाऊ नये, आमच्या इथे आवळेगावाचंच इथे पंढरपूरचं दर्शन घ्यावं, पंढरपूर दर्शन घ्यावं. आणि हे जे जत्रा आहे पहिली आवळे Sindhudurg जिल्ह्यातली पहिली जत्रा, कारण संस्थान काळापासून संस्थान काळापासून आमच्या आवळेगावामध्ये पी एच सी आउटपोस्ट आणि आमचा चव्हाटा आहे, चव्हाटा तिथे राजे संस्थान काळचे राजे इथे येऊन संपूर्ण पंच दशक्रोशीचा न्यायनिवाडा इथे करायचे. आणि त्या ब्रिटिश काळामध्ये कसं होतं, अव्वलगाव म्हणून आम्ही नावाजलेलो आहोत, अव्वलगाव. अव्वलगावचं प्रोनाऊन्सिएशन त्यांनी ब्रिटिशांनी आवळेगाव केलं, अव्वलगाव म्हणून आवळेगाव केलं. आणि तिथून ही जत्रोत्सव आमच्या आवळेगावचा, आम्ही आम्ही भाग्य समजतो आम्ही आवळेगावचे आहोत. आमच्या संपूर्ण जिल्ह्यातील जत्रा ही आवळेगावची कार्तिक एकादशीला सुरू होते.
नक्कीच हे होते सावंत, या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत, ते माझ्यासोबत होते. खरंच आपण ज्या ठिकाणी पाहतोय, मी माझ्या पाठीमागची दृश्य जी आहेत ती पाहिलेत, नारायण मंदिर मच्छी ही सगळी दृश्य आहेत. आणि खरोखरच Sindhudurg जिल्ह्यातील दहीकाला म्हणजे जत्रोत्सव जो आहे तो पहिला आवळेगाव येथील नारायण मंदिरात केला जातो. Camera person Ajay sir, Guruprasad Dalvi, N D T V Marathi, Avalegaon, Sindhudurg.